ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी vadar parivartan news channel subscribe करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार, वडार परिवर्तन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रणाली. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
Punhal तालुका पन्हाळा येथील साधना हायस्कूलमध्ये सन 2024मध्ये इयत्ता आठवीमध्ये प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना पुन्हाळ येथील मुख्य चौकातून सजवलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीतून पारंपरिक वाद्याच्या गजरातून संवाद मिरवणूक काढून वीर ज्योत्याजी केसरकर स्मारक जवळील साधना हायस्कूलच्या प्रांगणात त्यांचे औक्षण केले. गोड पेढा भरवला, गुलाब पुष्प व पाठ्या पुस्तक देऊन स्वागत केले. तसेच पुन्हाळ येथील अशोक पवार कोल्हापूर जिल्हा सैनिक कल्याण उपाध्यक्ष पदावरून नुकतेच सेवानिवृत्त झाले बद्दल शाळेच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला व अध्यापिका भारती पाटील या नव्याने शाळेत रुजू झाल्याने त्यांचे देखील स्वागत करण्यात आले. यावेळी पुन्हाळ, माजनाळ, पुशेरी, मागुळे, कसबा, ठाणे, महाडिकवाडी, तिरपण, तिगवडे यासह आदी गावातून आलेल्या पालक वर्ग, सरपंच युवराज पाटील, ग्रामपंचायत सदस्य यल्लाप्पा पवार, बाजीराव झेंडे, आनंदा पाटील आबा, दिनकर पाटील, निवृत्त सुभेदार अनिल पाटील, संदीप पवार, सुरेश वडर, कल्लप्पा वडर, बाळासाहेब गुरव, शहाजी चौगुले, के के कांबळे यांचे देखील गुलाबपुष्प देऊन शाळेच्या वतीने स्वागत केले. प्रास्ताविक बंकेसर यांनी केले. स्वागत मुख्याध्यापिका स्मिता लाड यांनी केले. आभार हिरडेकर मॅडम यांनी केले. यावेळी Tikke sir, A V. Patil, Bharti Patil, Radhika Yamkar, Chougale madam, Kumbhar madam, Patil madam, Jadhav sir, Siddhant Pawar, Lambur Sutar काका आदी अध्यापक, अध्यापिका व कर्मचारी वर्ग उपस्थित होते.